माझं नाव रिया आहे. मी एका छोट्याशा गावात राहते. मी एकोणीस वर्षांची आहे. आमच्या घरी मी, माझे आई वडील, माझ्या दोन बहिणी आणि माझा एक भाऊ आम्ही असे राहत होतो. माझ्या मोठ्या बहिणीचं नाव हेमा, ती तीस वर्षांची आहे आणि माझ्या लहान बहिणीचं नाव नीता, ती पंचवीस वर्षांची आहे. माझा भाऊ सगळ्यात लहान आहे. आम्ही एका गरीब कुटुंबातून आहोत. आम्ही तिघी बहिणी दिसायला खूपच सुंदर होतो. माझ्या छोट्या दीदीचं लग्न एका बँक मॅनेजरसोबत झालं होतं. लग्नाच्या वेळी तिचं वय बावीस वर्ष होतं. ती तर दिसायला एखाद्या हिरोईनसारखी होती आणि म्हणूनच मुलाकडच्यांनी बघता क्षणी तिला पसंत केलं होतं. पण माझ्या वडिलांनी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही हुंड्यामध्ये काहीच देऊ शकत नाही. जिजू तर दिदींच्या प्रेमात वेडे झाले होते. त्यांनी सरळ सांगून टाकलं होतं की मी लग्न करेन तर फक्त हिच्याशीच. असा जावई मिळाल्यामुळे माझे वडील तर खूपच खुश होते, कारण जिजू हुंडा तर सोडाच, लग्नाचा सगळा खर्च करण्यासाठी तयार झाले होते. माझ्या दीदीचं लग्न चांगल्या रीतीने पार पडलं. लग्नानंतर जिजू दीदीला हनीमूनसाठी गोव्याला घेऊन गेले होते आणि तिथे ते दहा दिवस थांबले होते. लग्नाच्या दोन महिन्यानंतर दीदी आणि जिजू आमच्या घरी पहिल्यांदा आले होते. दीदी आणि जिजूंना भेटून आम्ही सगळे खूप खुश झालो होतो. माझी दीदी पूर्णपणे बदलली होती. तिची फिगर पहिल्यापेक्षा छान झाली होती. ती अंगाने भरलेली होती. त्यांनी आमच्यासाठी गिफ्ट्स आणि कपडे आणले होते. मी तर आनंदाने दीदीला मिठीच मारली. जिजू मला म्हणाले, मला देणार नाहीस का? जिजूंच्या मर्जीखातर मी त्यांनाही मिठी मारली. तेव्हा दीदी आमच्या बाजूलाच होती. ती जिजूंना म्हणाली, आता बास करा, सोडा तिला, अजून लहान आहे ती. मग आम्ही सगळ्यांनी खूप गप्पा गोष्टी केल्या आणि त्यानंतर डिनर केलं. झोपण्याच्या वेळी दीदी बोलू लागली, मी आज आईच्या जवळ झोपणार आहे. मग दीदी आणि आई एका खोलीत झोपल्या. माझे बाबा माझ्या भावाच्या खोलीत झोपण्यासाठी गेले. सगळे गेल्यावर जिजू म्हणाले की माझे पाय खूप दुखतायत, मला तेल लावून मालिश केली तर खूप बरं वाटेल. आईने ही जबाबदारी माझ्यावर सोपवली. तेव्हा मला खूप लाज वाटली. मी म्हणाले, आई असं कसं मी जिजूंना मालिश करू शकते? तू ताईला का नाही सांगत तिच्या नवऱ्याची मालिश करायला? तेव्हा आई मला म्हणाली, ताई इथे आराम करण्यासाठी आले आहे, काम करण्यासाठी नाही. आणि तसंही तू तुझ्या जिजूंची आवडती मेहुणी आहेस, मग त्यांच्यासाठी एवढं तर केलंच पाहिजे. तू नाही म्हणालीस तर त्यांना वाईट वाटेल. माझा नाईलाज झाला. मग मी तेल गरम करून घेतलं आणि जिजूंच्या खोलीत गेले आणि त्यांच्या पायाची मालिश करू लागले. जिजू शांतपणे मालिशचा आनंद घेत होते. मला मात्र खूप बोर होत होतं. मग गप्पा मारण्यासाठी मीच पुढाकार घेतला आणि जिजूंना म्हणाले, लग्न झाल्यानंतर ताई पूर्ण बदलली आहे. तुमच्या घरी ती अशी काय खाते? जिजू म्हणाले, तुलाही तिच्यासारखं बनायचं आहे का? मी म्हणाले, हो जिजू, मलाही ताईसारखं सुंदर बनायचं आहे. मग जिजू म्हणाले, तुझ्या लग्नानंतर तूही तुझ्या ताईसारखी सुंदर होशील. मी म्हणाले, कशी काय?
जिजू शांत झाले आणि माझ्या शरीराकडे निरखून बघू लागले. त्यांनी मला विचारलं, तुझं वय काय आहे? मी म्हणाले, एकोणीस वर्ष. मग जिजू म्हणाले, वाटत नाहीस तू एकोणीस वर्षांची, तू अजून खूप लहान वाटतेस. तुझा कोणी बॉयफ्रेंड नाही का? मी लाजून मानेनेच नकार दिला. जिजू म्हणाले, चांगली गोष्ट आहे. मला वाटतं तुला शिक्षणात काही रस दिसत नाही. मी म्हणाले, हो, मला अभ्यास करायला आवडत नाही, पण मी बाबांच्या भीतीपोटी करते आणि कॉलेजला जाते. त्यांचं असं म्हणणं आहे की मी जास्त शिकल्यावरच ते माझं लग्न चांगल्या आणि सुशिक्षित घरात लावून देतील. जसं की माझी ताई शिकली आहे आणि त्यामुळेच तिला तुमच्यासारखा हँडसम आणि स्मार्ट नवरा मिळाला आहे. जिजू, तुम्ही माझ्या ताईला तिचं शिक्षण बघून पसंत केलं होतं की तिला बघून? मग जिजू म्हणाले, मी तर तुझ्या ताईला बघूनच पसंत केलं होतं. मी माझ्या जिजूंना हळूच म्हणाले, जिजू, मला आता पुढे शिकायचं नाही. तुम्ही बाबांसोबत बोलून माझं लग्न फिक्स करा ना. माझं बोलणं ऐकून जिजू माझ्याकडे विचित्र नजरेने बघू लागले. त्यांनी थोडा विचार केला आणि म्हणाले, ठीक आहे, मी बोलेन तुझ्या बाबांशी. मग जिजूंनी दुसऱ्याच दिवशी माझ्या बाबांशी बोलणी केली. ते माझ्या बाबांना म्हणाले, रियाला शिक्षणात इंटरेस्ट नसेल तर तुम्ही तिच्यावर जबरदस्ती करू नये. ती सध्या तारुण्याच्या उंबरठ्यावर आहे. तिचा पाय घसरायला वेळ लागणार नाही. माझ्या आईबाबांना देखील जिजूंचं बोलणं पटलं. माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यावर चांगला मुलगा बघून त्यांनी माझं लग्न लावून दिलं. मी आता माझ्या नवऱ्यासोबत खूप खुश आहे. आता माझ्या सुंदरतेला अजून बहर आला आहे. मी पहिल्यापेक्षा खूप छान दिसते आणि ही सगळी माझ्या नवऱ्याच्या प्रेमाची जादू आहे.